You are watching Goa T V twenty-four.
कितली वर्सां करता तुमी हें डेकोरेशन?
आमी फाटली धा बारा वर्सां करता जाली.
कितले दीस आसता गणपती?
अकरा दीस आमचो आसता गणपती वार्षिक.
अंदू कितें केल्यात?
अंदू आमी विठ्ठल मंदीर करपाचो प्रयत्न केला पुट्टे आनी कागद वापरून.
कितलो टायम लागलो तुमकां? कितले दीस लागले करतना?
पंदरा दीस लागले सादारण.
आतां तुमी डेकोरेशन करतले पळय, फुडल्या वर्सा डेकोरेशन करतले ते तुमी केन्ना चिंत्तात की करूं
ते आमी आतांच चिंतून दवरता फुडल्या वर्सा कितें करपाचें तें.
करपाचें तें?
ओके. कितले दीस लागले तुमकां?
हे आमकां वीस पंदरा दीस लागले सादारण.
ओके. आतां सद्या.
प्लास्टीक किंवा थर्माकोल अशें कांय यूज करूंक ना. जे निसर्गाक हार्मफूल आहा ते आमी यूज करिना. जाता तितले आमी प्रयत्न करता अशें नैसर्गीक कितें आहा तें जे नश्ट जातलें, म्हणजे जे निसर्गाक हानी करचें ना तेच आमी वस्तू वापरता चड करून.
ओके.
आनी मिसीन म्हाजें सांगलेलें आहा की विठ्ठलाचो देखाव आमी केलो. सो तोच तो उद्देश आसलो की एक पांडुरंग जो आमी विठोबा म्हणटा पळय तो तेचें कितें तरी एक दृश्य दाखोवपाचें. सो एक्चुली खूब आसले प्लॅन्स, पण जावंक ना ते सक्सेसफूल थोडे टायमा खातीर, टायम कन्स्ट्रंटा खातीर, कारण सॉफ्टवेअर इंजिनियर आनी टायम कोहोच मेळना. रातचे दोन दोन तीन तीन जायसर मागीर ते काम करतालो, म्हणजे काम करून मागीर तें काम कंटिन्यू करतालो.
बरोबर.
आनी हे चवथीच्या दिसांनी पयले दोन दीस हांवें म्हाज्या भावान सामकें म्हणल्यार चार चार पांच पांच जायसर केलें कितें जाता पॉसिबल तशें आनी केलां.
बरोबर.
आतां पळोवया सक्सेस.
कितले कितले दीस लागले तरी करपाक?
म्हणल्यार बारीक बारीक काम हांवें ऑलमोस्ट म्हयन्या पयलीं स्टार्ट केल्लें, मातशें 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 कलेक्शन करप, खंयचे टुल्स जाय, मागीर थोडे एक्सपेरिमेंट आसलेले न्हू ते सक्सेसफूल जातले की ना ते ट्राय करप.
म्हयन्या पयलीं.
सो तेका ऑलमोस्ट म्हयन्या पयलीं ट्राय केल्ले. आनी मेन डेकोरेशन म्हणल्यार एग्जॅक्ट स्केलिटन बी तो पंदरा दिसां पयलीं स्केलिटन केलो, मागीर स्लोली स्लोली हें करीत गेले मागीर.
आतां फुडल्या वर्साक कितें करतले पळय ते केन्ना चिंताप तुमी?
हांवें चिंतलां.
आं,
ते फुडल्या वर्सा म्हणल्यार तशें डिस्कशन जाता एक हे चतुर्थी जाली न्हू ऑलमोस्ट सोमतीच डिस्कशन जातलें आनी आयडिया येतले येतले तशें मागीर म्हयन्या लायक म्हयनो आहा न्हू चवथीक मागीर स्टार्ट जातलें.
डिस्कशन. ओके ओके.
आमी हांगासर सुतले यूज करून डेकोरेशन केल्लें. आमकां लोकांक इतलेंच सांगपाचें आहा की जे नॅचरला कडल्यान कितें मेळटा पळय तें यूज करून डेकोरेशन करपाचें. आमी देवूळ केल्लेलें आसा हांगासर सुतले यूज करून.
तरी कितले लागले सुतले काय अंदाज?
चाळीस किलो.
चाळीस किलो. कितले दीस लागले हे डेकोरेशन करपाक तुमकां?
वीस दीस.
वीस दीस लागले. कोण कोण मदत करता तुमकां हें काम?
फूल फॅमिली.
Full family. गेल्या वर्सा कितें केल्लें डेकोरेशन?
गेल्या वर्सा आमी पर्वत केल्लो.
पर्वत केल्लो. आतां फुडल्या वर्सा जे डेकोरेशन करपाचें आहा पळय ते केन्ना चिंत्ता तुमी की अंदू कितें कर
श्रावण श्रावण चालू जालो कोण चिंत्ता आमी कितें करपाचें तें.
आनी सरकार कडल्यान बी तशें तुमकां कितें मदत कला आनी संस्कृती खात्या कडल्यान किंवा तुमी स्पर्धेक खंयचे घालिनात?
ना ना, कांय ना. ना, तसलें कांय ना. <clears throat> घालता आमी स्पर्धेक.
वेगवेगळे आं
आसता हयसर हसापुरान बी.
हसापुरा ना, इन गोवाची बी आसता.
आं ओके. अंदू हेची स्पर्धा आहा न्हू ती फक्त.
थीम दवरुपाचें एक कारण आशिल्लें की शाळा जे आमच्या गोंया गोंया भितर आसा ते खंय ना खंय सुदरुपाचो एक एक प्रयास कसो आशिल्लो ह्या माध्यमांतल्यान सांगपाचो आनी तेज्या खातीर मिडिया मार्फत पावोवपाचें की शाळा ही मातशी बरे प्रमाणे इम्प्रूव करपाची, जी गव्हर्मेंट इस्कॉलां आसूं वा प्रायवेट आसूं, खंयचीय आसूं, गव्हर्मेंट शक्यतो त्या प्रमाणे, आनी ती खंय ना खंय इम्प्रूव जावपा जाय आनी ह्या माध्यमांतल्यान तो मॅसेज सरकार मेरेन पावोवपाचो अशें आमकां दिसता, म्हणून शाळा एज अ थीम हे केल्ली.
भाई मागीर तुमकां घरची कुटुंब कशी सहकार्य करता हे डेकोरेशन करताना?
घरची कुटुंब म्हटल्यार आमी आतां एक म्हयनो पयलीं हें करता, डिसायड करता कशें करपाचें तें.
ओके.
मागीर तो थोडे जे बारीक बारीक कामां आहा जाता ते ती आमी हें केला, रोल केला हेचे पेपराचे, ते आमकां करपाक आमच्या बायलांनी बीन सगळ्यांनी मदत केला. तेच्या मागीर भुरग्यांनी मदत केला. सो ती रिंगां करपाक ते भुरग्यांनी मदत केला.
करेक्ट.
चित्रका चित्रकला करपाक आमकां भुरग्यांनी मदत करता. सो सर्व कुटुंब आमी
सगळ्यांनी.
सर्व.
एकत्र येवन करता सगळें.
खंयचे खंयचे लोक पळोवपाक येता हे डेकोरेशना तुमचे?
आतां चडशे आमचे फ्रेंड म्हटल्यार चडशे फ्रेंड आसा ते भायले वास्कोचे येता भुरगे, तेच्या मागीर कामा वयले भुरगे येता.
फ्रेंड सर्कल.
सो येता भायले अशे जांकां खबर आहा, जे आमी वार्षीक करता तांकां खबर आहा न्हू कोण येता वार्षीक, आमचे डेली कोण येता ते तांकां खबर आहा, ते येता.
एक्चुअली गोवा ऑल ओवर गोवाचे लोक येता, म्हणजे खंय ना खंय आतां थ्रू मिडिया मार्फत जे वळखीन येता पळय, जे फोन कॉन्टेक्ट्सा मार्फत येता ते येताच, पण अशें मिडियान कवर केल्या उपरांत ऑर कोणें वर्ड ऑफ मावथ बेजिकली केल्या उपरांत सगळे ऑल ओवर गोवाचे लोक येतात आनी इलेवन डेज असल्या कारणान बरो टायम मेळटा लोकांक आपले गणपती पावोवन सुद्दां मागीर लोक चड गर्दी करतात त्या प्रमाणे.
पळोवपाक येता. ओके.